ते दोघं खोल पाण्यात पोहत होते. तो पोहता पोहताच गेला. मी बाहेरच होतो, मी पाण्यात बी गेला नाही.
नाशिकगंगेचा पूर पाहण्यासाठी आलेल्या दोन तरुणांचा पुरात बुडून मृत्यू. नाशिक शहरात घडलेली एक धक्कादायक घटना. संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या 7 दिवस होणाऱ्या पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून जात असताना यातच नवीन भर काय तर दिनांक 10 जुलै रोजी दुपारच्या सुमारास नाशिक पंचवटी येथे 3 तरुण गंगेला आलेला पूर पाहण्यासाठी आले होते आणि अनावधानाने पुराच्या पाण्यात उतरल्याने 2 तरुणांचा बुडून मृत्यू झालाय. एक तरुणाला वाचविण्यात अग्निशमन दलाला यश आले असून पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या तरुणांना शोधण्यासाठी अग्निशमन दलाने आपले शर्थीचे प्रयत्न केले, परंतु या अज्ञात दोनही तरुणांना प्रशासन वाचविण्यात मात्र अपयशी ठरले. हे तीनही तरुण आटगाव नाका जत्रा हॉटेल समोरील असल्याची प्रथम माहिती मिळत आहे.
दीपक प्रल्हाद चौधरी. दीपक प्रल्हाद चौधरी.
किती जण होते तुम्ही?
ठीक आहे.
मग तो एक जण कसं काय गेला, कसं काय गेला वर?
ते दोघं खोल पाण्यात पोहत होते. तो पोहता पोहताच गेला. मी बाहेरच होतो, मी पाण्यात बी गेला नाही. हा, म्हणजे साईडला होतो कधी.
कुठला होता तो पोरगा?
ते ते मला माहीतच नाही, त्या पोराला माहिती. मी त्याच्या संग आजच आलो, मी कालच गावाहून आलो. फक्त ओळख आम्ही एका गावचे म्हणून ओळख होती.
पत्ता कुठला, तो कुठला होता तो?
जत्रा हॉटेल.